पाहुणं इकडे की. अहो, ते आपला रस्ता नीट होईना, चला की सरपंचाकडे.
चला घ्या, जाऊ लवकर जाऊ.
जायचं ना, चला मग.
हा चल.
हो, नमस्ते सरपंच.
नमस्ते सरपंच.
राम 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 राम, बसा बसा.
काय बसू का? पण पैशाचं काय काय झालं या रस्त्याचं सांगा काहीतरी.
नाही नाही, ती सांगितलं का, ती रोडला पैसे दिले की पेतय आणि झोपतोय. त्याला म्हणलं डिझेल टाक तर पेतय झोपतय ती. हा, ते पडलंय दोघा त्या बाजूला पडलंय.
जायचंय काय?
हा.
जायचं ना मग रोलर आल्याकडे.
जाऊ जाऊ, ना ना ना.
चला की जाऊ.
ती ती काय झालं माहिती आहे, ती ती झोपलं आता तर काय करायचं मग?
आहे ना गाडी आहे ना?
जाऊ जाऊ, थांबा नाही.
बघा तिथं थांबले, चला जावा.
हो.
झोपलं.
जावा जावा जाऊ.
तिथपर जावा.
अय, रोलर आले.
ए, उठ. ए, झोपू द्या म्हणजे तुला मी पैसे दिले दारू पिऊन झोपतो काय?
काय? हा? चला.
उठ. उठ.
मला झोपत मी मला.
अय, रस्ता बनवायचा आहे, उठ.
असं नाही, असं नाही रस्ता मला.
हो सरपंच.
आ, मग टाक की बनवून एक.
एक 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 नाही, एक खांबा, एक खांबा.
राव, हे लय चेडे करते, लय पेले दिसते.
सरपंच काय नियोजन करा याचं?
चांगल्या तिकडे मला
अरे
उठ उठ, रोड ड्रायव्हर चाल इकडं.
रस्ता एक नंबर झाला पाहिजे. लय पेले दिसते राव हे. रोडमध्ये चढवायला.
उठा उठा, रोलर ड्रायव्हर उठा उठा, रोलर ड्रायव्हर उठा, जावं. चढा चढा चढा.
लय पेले राव.
उठा उठा उठा.
आ, उठ. लय स्पीड आहे दिसते त्यामुळे.
उठा उठा.
फुगण्याच्या मला कशाला आणलं इकडच्या ललूमध्ये?
ए, चालू करते ना ते. कामाला लाग बरं, तुला सांगितलं मग डिझेलला 500 रुपये दिला, काय केलं रे?
माझं दार मी दार मला आलं टेन्शन. सर, मी काय म्हणतोय, टाका दे मग, म्हणजे चालू आपण.
हा. येऊ मग.
देतो की, थांबा की. का काय लय
अहो, हे काय टू टू व्हीलर आहे, 50 किलो जात आणि आम्हाला टाकल तो.
10 मिनिट लागते टाकला आणि किती गाडी टाकतो पहिल्या सरपंच सरपंच कोण आहे?
ते टाकलं रे. चला. होय राव, उतरलं राव ती खाली.
काय इथे रोलर आलं, काय खरं नाही. चला आपलं सरपंच रस्त्याचं काय होतंय ते बघू, चल.
चल पटकन.
हो किती सरपंच आहे. ओ सरपंच, खाली बी लेखी त्या बारक्यांवर काय बरोबर बसलाय ते बघा. हे रस्त्याचं कॉन्ट्रॅक्टरला फोन बिन लावून बसा की. हा, खाली या पहिल्यांदा, तुम्ही खाली या.
बरं थांबा, आपण कॉन्ट्रॅक्टदाराला फोन लावू, थांबा.
खाली या तुम्ही तुम्ही सरपंच.
थांबा, माझा थांबा, आयफोन काढू द्या माझा.
अहो
असला आहे फोन ऐकडून आणला काय फोन?
ते कोण सरपंच कोण आहे? ड्रायव्हरने काय तर बघायचं.
हॅलो.
अरे तुला काय सांगू?
हा बोला सरपंच.
कुठं कॉन्ट्रॅक्टदार?
हा आहे आहे, गावात आहे.
एक जरा इथं काय लोलरचं लोलर काय कळ नाही, इथं बंद पडलं, इथं माणसं मला ओरडायला लागली ती. या लवकर.
बरं बरं, आलो, 0 मिनिटात आलो.
हां, ठेवू का? हां.
कॉन्ट्रॅक्ट ए थांब ए.
कॉन्ट्रॅक्टर, कॉन्ट्रॅक्टर वतरा खाली या इकडे चला.
काय म्हणणे बोला.
काय राव, तुमची इतकी मोठी परिस्थिती ना असल्या गाडी
होता.
काय राव, गरीब आहे आम्ही, काय करता?
घेताय. हा, बरं ते जाऊ द्या. ही काय ड्रायव्हरचं तुम्ही लावले राव, पिते झोपते, 500 रुपये डिझेलला दिलं, ती बी पेलं. आमच्या रस्त्यात ही माणसं किती वरते ही बघा बरं.
आता आम्ही तर काय करावं त्याला ड्रायव्हरला?
तुमचा ड्रायव्हर, तुमचा रोलर, तुम्ही कॉन्ट्रॅक्टदार, आम पैसे काय येड
लय पेत ते तुमचं सांगा जरासं.
अहो त्याला हाणून
म्हणून दिले नाही तुम्हाला?
अहो लय पडतंय अहो.
मारून होतं काय तेव्हा?
हा, तुम्ही ती बघून घ्या.
डिझेलच्या ऐवजी पेट्रोल.
आम्ही मग बघा, नाही तर मग पैसे माघारी
काय करणार तुम्ही?
काय?
मस्त गाडीत टाकेल मग.